सरस्वती विद्यामंदिर लासलगाव येथे जननायक बिरसा मुंडा या जयंती उत्साहात साजरी. लासलगाव सरस्वती विद्यामंदिर लासलगाव शाळेमध्ये भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्ताने एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर हा पंधरवडा जनजाती गौरव पंधरवडा म्हणून आदिवासी संस्कृतीवर आधारित विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या अंतर्गत आदिवासी लोककला आणि परंपरांची माहिती जमविणे, वारली पेंटिंग प्रदर्शन, आदिवासी संस्कृती आणि लोकजीवन प्रदर्शन, आदिवासी नृत्य कलाविष्कार, भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्याविषयी ओळख आदी उपक्रम आयोजित केले गेले. या उपक्रमांची सांगता आज प्रत्यक्ष बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाने झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक व कार्यक्रमाचे अध्यक्ष भीमराव शिंदे तसेच शिक्षक वृंद यांच्या हस्ते बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय नेत्याविषयी जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने मनोगत सादरीकरणाचे आयोजन करण्यात आले. प्रणाली भातोडे, दुर्वा शिंदे, ईश्वरी ठोंबरे, ओम आघाव या विद्यार्थ्यांनी प्रभावी शब्दात आपले मनोगत व्यक्त करत बिरसा मुंडा यांच्या क्रांतिकारी कार्याची उजळणी केली. कार्यक्रमामध्ये इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या वारली चित्रांचे आकर्षक प्रदर्शन भरवण्यात आले. तसेच इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी लोककलेवर आधारित सांस्कृतिक नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष भीमराव शिंदे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून जननायक बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्याविषयी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवनाथ जिरे यांनी कौशल्यपूर्णरित्या केले. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी नवनाथ जिरे प्रतिनिधी.
नेतृत्वाखाली आदिवासी आदिवासींनी अनेक लढाया केल्या. एटीन नाईन्टी सेवन नंतर एका नदीकाठी झालेल्या लढाईत सुमारे चारशे आदिवासी क्रांतिकारक शहीद झाले. त्यानंतर एटीन नाईन्टी एट साली बिरसा मुंडा आपल्या आदिवासी जनतेस मार्गदर्शन करत असताना ब्रिटिश अधिकाऱ्यांनी अचानक हल्ला चढवला. त्यामुळे त्यांना त्यामुळे बिरसांना चक्रधरपूर येथे बंदी बनवून ठेवले. त्यांच्यावर अन्वित अत्याचार केले. त्यामुळे त्यामुळे नाईन जून नाईन्टीनमध्ये अखेर ते काळाच्या पडद्याआड गेले. महान क्रांतिकारकांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.